550 रुपये किलो.
हा बोंबील 550 रुपये किलो.
550 रुपये किलो. हा 700 रुपये किलो.
हा बोंबील 700 रुपये किलो. हा थोडा मोठा आहे.
हा मोठी मोठी साईज आहे.
बरं.
आणि हा 600 रुपये किलो.
हा थोडा लहान साईज आहे.
हा स्पेशल म्हणजे टिफिनसाठी कांदा टोमॅटो.
बर.
हे आंबाडी 500 रुपये किलो.
आंबाडी म्हणजे सुकीचा प्रकार आहे ना आंबाडी?
सुकीचा मोठा प्रकार.
बरं, ही कशी आहे?
हे 500 रुपये किलो.
बरं, ही?
हा मोठा दांडीचा छोटा प्रकार.
दांडीचा छोटा प्रकार.
हा.
हा कसा आहे?
400 रुपये किलो.
400 रुपये किलो. आणि ही?
ही आंबाडी.
ही पण आंबाडीच.
400 रुपये किलो.
ही 400 रुपये किलो आणि ती 500 रुपये किलो.
हा.
बरं, आणि ही हा जवळा.
जवळा.
हा कसा आहे?
हा 400 रुपये किलो.
हा 400 रुपये किलो आहे.
हा.
ही पण आंबाडीच.
आंबाडी 500.
म्हणजे आमच्याकडे तिला सुकट म्हणतात.
हा, तुला काही ठिकाणी सुकट म्हणतात.
हिचा काय रेट आहे?
500 रुपये किलो.
500 रुपये.
हे सर्व सर्व रेंज 300 300.
अच्छा, आणि हिला वाकटी म्हणतात.
हा, वाकड आहे. वाकड 400 रुपये किलो.
ही आहे 400 रुपये किलो. पण ही पिटी आहे का कुठली? याच्यामध्ये दोन तीन प्रकार आहेत.
एक पेटी वागते, ही गोडी वागते, ही चिरलेली वागते.
ही पिटी.
हा.
आणि ही?
ही गोडी.
गोडी.
आणि चिरलेली.
बरं, ह्या पिटीचा रेट काय आहे?
हे 450 रुपये.
450 रुपये. आणि हिचा काय रेट आहे?
400.
ही 400.
ही पण 400.
आणि हिला काय म्हणतात?
चिरलेली.
चिरलेली. हिचा काय रेट आहे?
400 रुपये.
400 रुपये. आणि हिला ढोमेली म्हणतात ना?
डोमेली, डोमेली. ही खारी डोमेली आहे, 300 रुपये किलो.
हे खारी डोमेली आहेत.
हा, 300 रुपये किलो.
ही 300 रुपये किलो. आणि याला म्हणतात मांदेली. सुकी मांदेली ना?
200 रुपये किलो.
ही 200 रुपये किलो आहेत. तुम्ही
ही बोंबली. निरली, निरली बोंबली.
निरली, निरली.
निरली.
ही निरली आहे ना?
हा, 400 रुपये किलो.
400 रुपये किलो. आणि तुम्ही प्रॉपर इथलेच आहेत की पेण?
पेणचे आहोत. पेणचे.
पेणचे आहेत.
पेणचे.
ह्या यात्रेमध्ये म्हणजे जी बोंबला विठोबाची यात्रा म्हणतात तिला, सासगावची, तर ह्या यात्रेमध्ये तुम्ही किती वर्षापासून दुकान लावता?
आता हा वडिलोपार्जित धंदा आहे.
वडिलोपार्जित आहे.
वडिलोपार्जित.
म्हणजे पिढ्यानपिढ्या चालत आलेला धंदा आहे.
आमचे आजोबा वगैरे त्यांच्या अगोदरपासून आहे.
आजोबापासून तुम्ही इथे येत आहे, बरोबर आहे?
तेव्हा आमचा जन्मसुद्धा नव्हता.
बरोबर. म्हणजे आता तुम्हाला आठवत नाही की कोण येत होता ते, आजोबापासून येत आहेत.
हो, हो.
चला, छान छान गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे.
प्युअर कोळंबीचा थोडा.
हा प्युअर कोळंबीचा पण.
1700 रुपये किलो.
1700 रुपये किलो. आणि हा खारा आहे?
हा खार आहे.
पण ही
ही बोटी, हे 200 रुपये पाव.
ही कसला आहे हे?
हा सुरमई.
सुरमईचा?
हा.
फलईचा आहे का सुरमईचा आहे?
सुरमई, सुरमई.
अच्छा, आणि ही काय फलई आहे का सरमई? सुरमई.
हा.
ही काय?
ही पण आहे.
फळ आहे ना, थोडी खायला आळणी लागते.
नाही, असं काही नाही, ते मिठाचाच प्रकार आहे.
बिस्किट सारखा प्रकार आहे ना तो?
हा.
बिस्किट माझ्यासारखा.
थोडं कसं 1700 रुपये. हे सोडे.
हे प्युअर सोडे.